कराड येथे गुरुवारी दिनांक 16/1/2025 रोजी विराट हिंदू गर्जना धर्मधुरंधर हिंदूतेजसूर्य धनंजयभाई देसाई हिंदूराष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष यांची विराट सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कराड तालुका प्रमुख मान्य श्री पांडुरंग डोलारे दादा, संपर्क प्रमुख विश्वनाथ पवार, ॲडव्होकेट विशाल मोहिते वांगी, श्रीराम सेना कर्नाटक रविभाऊ कोकितकर, आईसाहेब प्रतिष्ठान महाराष्ट्राचे सरपंच सोमनाथ चव्हाण, सैदापूरचे ज्येष्ठ नेते मान्य श्री धनाजी जाधव, डॉक्टर बांदिवडेकर साहेब चंदगड कोल्हापूर, भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष मान्य श्री रामकृष्ण वेताळ, सामाजिक कार्यकर्ते कडेगाव पैलवान जयवंत पवार आबा शिवाजीनगर इत्यादी कार्यकर्ते व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.
माननीय धनंजय भाई देसाई यांचा नागरी सत्कार या व्यासपीठावर होतोय. माननीय अजय बाबा पावसकर, हिंदू एकता आंदोलनाचे संघटक, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सम्राट सिंहासनावर बसतो, राजा गादीवर बसतो, पण आपले धनंजयभाई देसाई हे जनतेच्या हृदयात बसतात आणि अशा जनतेच्या हृदयातल्या माणसाचा हा नागरी सत्कार सैदापूर.
भाई, आज कार्यक्रमाच्या संदर्भात तुम्ही काल काय सांगाल?
एवढीच इच्छा आहे की आज भारतामध्ये अनेक समस्यांशी आपल्याला झुंजावं लागतं आहे. त्यात विशेष समस्या अशी आहे की भारतातल्या भारतीयांना भारतीय उपासना पद्धतीविषयीच भांडावं लागतं आहे. रामाच्या मंदिराविषयी आक्षेप, काशी विश्वनाथाविषयी आक्षेप, संबलमध्ये शिवलिंग सापडून आक्षेप. मग आम्हालाच आमच्या देशामध्ये आमच्या धार्मिक अस्तित्वासाठी लढावं लागतं आहे. ही दुर्दैवी वेळ पुढच्या पिढ्यांवर येऊ नये म्हणून हिंदू राष्ट्र सेनेच्या माध्यमातून धर्माधिष्ठित व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. कारण राजकारणी राजकीय स्वार्थासाठी इकडचे तिकडे, तिकडचे इकडे धावपळ करतात, पण धर्माने जागृत झालेला बाजीप्रभू देशपांडे असेल, कोंडाजी फर्जंद असेल, तानाजी मालुसरे, जीवा महाले, शिवा काशीद असतील, ते मरतात पण फुटत नाहीत. अशी धर्माधिष्ठित व्यवस्था हिंदू राष्ट्र सेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा भारतात आम्हाला जागवायची.
ठीक आहे. मग आपल्या कराडमध्ये लक्ष्मी मंदिराचा जो वाद आहे पूर्वीपासून, उत्तर लक्ष्मी, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हो, आणि बघा, जसं काशी विश्वनाथाचं लिंग शोधल्यानंतर सगळं पुरावे सापडल्यानंतर राम मंदिराचा जीर्णोद्धार झाला, पुरावे सापडले, न्यायालयाने मान्य केलं. तसंच लक्ष्मीचं देवळाचं आहे, तिथे उत्तर लक्ष्मीचं देवळाचं प्रमाण आहे, सप्रमाण आहे, तिथे अवशेष आहेत, देवालय आहे, तिथे आत्तापर्यंतचे सगळे संदर्भ आणि सगळे धडधडीत पुरावे आहेत. आता सगळ्या चोरा चिलटांनी बाजूला झालं पाहिजे. आता त्यांनी भारताचा उज्ज्वल काळ जागा झालेला आहे, उजळ भारत जागा झालेला आहे, भारत आध्यात्मिकदृष्ट्या सावध झालेला आहे. आता भारत पूर्वीचा भाबडा भारत राहिला नाही, 70 वर्षापूर्वीचा टोप्या लावण्याचा भारत राहिला नाही. भारतातली सगळी तरुण मुलं आता धर्मजागृत झालेली आहेत. त्याच्यामुळे उत्तर लक्ष्मीचं देवस्थान लवकरात लवकर मुक्त केलं पाहिजे. आमचं महाराष्ट्र शासनाला, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की पुरावे बघून ताबडतोब कारवाई करावी.
प्रभूंचे पिताश्री शहाजी राजांची मूळ जागीर असलेल्या बंगळुरूमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर आहेत आणि तिथली काँग्रेसची राजसत्ता त्यांच्याकडे दुर्लक्ष करते आहे. स्वतःच्या 5 वर्षाच्या राजसत्तेसाठी हा देवभूमी असलेला भारत मारण्यासाठी तयार असलेले राज्यकर्ते आपल्याला नको आहेत. आपल्याला या भारताचं भारतीयत्व टिकवणारे, उजळ माथ्याने राम मंदिराचा पुनर्स्थापना करून काशी विश्वनाथाचा जीर्णोद्धार करणारे नरेंद्र मोदींसारखा युगपुरुष आपल्याला ह्या देशाचा अखंड पंतप्रधान हवा आहे. नरेंद्र मोदी युगपुरुष आहे, तो पक्षाचा नाही, तो भारताचा पंतप्रधान आहे. पक्षाधीन राजकारण त्यांनी कधीच केलं नाही, भारताधीन राजकारण केलं, धर्माधीन राजकारण केलं. मनमोहन सिंग जे आता वारले, पण आयुष्यभर सोनिया गांधीला आवडेल असं ते काम करत राहिले. म्हणून मी तेव्हा विटंबना करायचो, विडंबनेने म्हणायचो की मनमोहन सिंग काय राज्यसभेतले खासदार होते, लोकसभेत कधी निवडून आले नाहीत. सोनिया गांधींचे तळवे चाटणं एवढंच काँग्रेस यांचा पुरुषार्थ आहे. मग मनमोहन सिंग आणि गुरु गोविंद सिंह यांची पगडी घातली नव्हती, सोनिया गांधीची साडी म्हणून पगडी म्हणून गुंडाळली होती आणि स्वतःची पगडी तिला साडी म्हणून नेसायला दिली होती. हे भारताचं त्या 10 वर्षांमधलं दुर्दैव आहे. मरणांती वैराणी, मेल्यानंतर टीका करू नये, पण सत्याचा उजाळा झाला पाहिजे. अफजल खान नीच होता तर नीचच म्हटला पाहिजे, मेला म्हणून त्याला पीर करता येत नाही. मध्यंतरी आपल्याला आठवत असेल, सातारा जिल्ह्यातच आपण आहोत, प्रतापगडावर आपल्या महाराष्ट्राचे 2.5 वर्ष एक कर्तृत्ववान मुख्यमंत्री राहिले एकनाथराव शिंदे, सातारा जिल्ह्यानेच त्यांना दिलं. त्या एकनाथराव शिंदेनी गपचूप रातोरात अफजल खानाच्या थडग्याच्या भोवतीचा सगळा विस्तार पाडून टाकला. तिथे 12-12 एसी खोल्या वातानुकूलित तुर्कस्तान, उझबेकिस्तान, अरबस्तान, पाकिस्तान, बांगलादेशमधून मुल्ला मौलवी तिकडे यायचे आणि त्या सगळ्यांच्या अंगात अफजल खान यायचा, या अल्लाह शिवाजीने दगा किया. आणि तिकडे आमची काही गाढवं नवस बोलायला जायची मुलगा होऊ दे म्हणून. अफजल खानाच्या थडग्यावर नवस बोलून पोरं झाली तर फाजल खानच होईल ना. छत्रपतींच्या रायगडाच्या समाधीवर नवस बोलला तर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांसारखा तेजस्वी, ओजस्वी, धर्मनिष्ठ पुत्र प्राप्त होईल. पण रांडा भडव्यांच्या कबरींवर आणि थडग्यांवर जाऊन जर तुम्ही नवस बोललात तर अनवरस अवलादच घरात पाटा वरवंटा घेऊन जन्माला येईल आणि अख्ख्या कुळाचा नाश करून नष्ट करेल. पण काही भाबडी लोक आहेत आपल्याकडे, शेंदूर लावला की पाया पडतात, तशी चादर घातली की डुंगणावर करतात. तर आपण सगळ्यांनी सावध राहायचं आहे. विवेक संपन्न धर्म, आपला धर्म हा विज्ञानाला आव्हान देतोय. आताचं नवविज्ञान अध्यात्माला शरण जात आहे. कारण आता सर्व हॉस्पिटल्समध्ये कोण इथे डॉक्टर्स असतील तर ते सांगतील की पहिले उपचार मानसिक करावे लागतात, मानसोपचार तज्ज्ञ.
सबकॉन्शियस माइंडमध्ये सायकोलॉजिकल गेम आहे. तुमच्या सगळ्या आजारांचं कारण, व्याधींचं कारण, तुमच्या अस्वस्थतेचं कारण, मानसिक असंतुलनाचं कारण तुमच्या मनात दडलेलं आहे. आणि आपल्या भारतीय अध्यात्माने प्रगल्भतेने खगोलशास्त्र, भूगोलशास्त्र, भूगोल म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वी ज्या निरभ्र पोकळीमध्ये फिरते आहे त्याला खगोल म्हणतात. खगोल आणि भूगोलाचा संक्षिप्त शास्त्रोक्त अभ्यास या जगात कुठच्या जातीला, जमातीला, तत्वज्ञानांना झाला असेल तर ते भारतीय ऋषीमुनी आहेत. एकानेही सांगितलं नाही की पृथ्वी चपटी आहे. इस्लाममध्ये सांगितलं की पृथ्वी चपटी आहे आणि सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय. आणि ख्रिश्चनांनी आत्ता जवळजवळ 74-75 सालाच्या आसपास सुधारणा मान्य केली, नाही तर पूर्वी सांगायचे पृथ्वी आयताकृती आहे आणि ख्रिश्चन पृथ्वीवर राहतात म्हणून सूर्य पृथ्वीच्या प्रदक्षिणा घेतोय. आणि मग वैज्ञानिकांनी दुर्बिणीतून त्या पोपला दाखवलं, गाढवा तुझी तर अब्रू जाईल आणि अख्ख्या धर्मतत्वज्ञान मातीत मिळेल, फेकम फाक आहे सगळी, खोट आहे हे बायबल. आणि मग ते बघितलं की सूर्य प्रशस्त आहे, सूर्याभोवती पृथ्वीची प्रदक्षिणा आहे, सूर्य मावळत नाही, पृथ्वी फिरते आहे आणि ही खगोल आणि भूगोल एकमेकांमध्ये प्रदक्षिणा घालताय. आणि त्यानंतर भानावर आले आणि मग सुधारणा केल्या. आपल्या एकाही धर्मग्रंथात पौराणिक संदर्भांमध्ये मंगळाची गती, शनीची गती, गुरुची गती, शुक्राचा प्रभाव, ह्या सगळ्या बुधाचा प्रभाव सर्व जसंच्या तसं सांगितलंय. पंचांगामध्ये अमावस्या तिथीनुसार येते, बरोबर चंद्रकला, सूर्यकला सगळ्या अचूक मोजलेल्या आहेत. पंचांग कधीच चुकत नाही. कॅलेंडर मागे पुढे होतं, पंचांग चुकत नाही. म्हणून आता अनेक लोक खगोलशास्त्रातले सगळे उपग्रह सोडणारे वैज्ञानिक तिथीशास्त्राचा आधार घेत आहेत की सोडलं या दिवशी, पण अमुक दिवशी जेव्हा ते ती अवकाशात पोचेल, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर जाईल, तेव्हा ते कुठे असेल हे संदर्भ कॅलेंडरला सांगता येत नाही, कारण कॅलेंडर मानवी बुद्धीची विकृती आहे आणि पंचांग हे अध्यात्मशास्त्राचं सखोल संशोधन आहे. आज आपण 2025च्या जानेवारी महिन्यातल्या 16 तारखेला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी आपण कराड तालुक्यामधून हिंदू राष्ट्रवादाची ही जी चळवळ आहे ती चळवळ जिवंत राहावी आणि जागी राहावी. निवडणुका संपल्यानंतर घरी जाऊन धाब्यावर शपथा घेणारा हिंदू आपल्याला नको आहे. धाब्यांवरती आपल्या आईचा गर्भ विकणारा, बापाचा रक्त विकणारा मतदार आपल्याला नको आहे. यतो धर्म ततो जया, धर्माधिष्ठित राज्य व्यवस्था निर्माण करणारा हिंदू या देशामध्ये एकवटला पाहिजे. राजकारणी सुद्धा तुमचा छळ करू शकले नाही पाहिजे, तुमची फसवणूक करू शकले नाही पाहिजे. आपल्याला भिवंडी आणि भिवंडी मुंबईचे हल्ले आठवत असतील. जगताप आणि गांगुर्डे नावाचे पोलीस शिपाई भीषण परिस्थिती करून त्यांना मारण्यात आलं होतं. त्यांची प्रेतं ओळखता येत नव्हती. शेवटी त्यांचा बॅच बिल्ला सापडला आणि बिल्ल्यावर नंबरवरून कळलं की हा जगताप आणि हा गांगुर्डे. का तर तिकडे पोलिसांची जागा हडपायची होती जिहाद्यांना आणि पोलीस क्वार्टर्स बांधून न देता तिथे बांगलादेशी रोहिंग्यांच्या झोपडपट्ट्या बसवायच्या होत्या.
पण हे कुठे होत आहे? आज आपल्याला हिंदुत्व भारतात करावं लागतंय, हे आपलं दुर्दैव आहे. स्वातंत्र्याच्या 70-75 वर्षानंतर, फाळणीच्या 75 वर्षानंतर सुद्धा मुसलमानांसाठी पाकिस्तान देऊन सुद्धा उर्वरित मुसलमान भारताचा पाकिस्तान करण्याची जी राक्षसी स्वप्न बघतायत त्याच्या विरुद्ध आजही आपल्याला लढावं लागतंय. हे आपलं दुर्दैव आहे. अरबस्तानातल्या अरबांशी, तुर्कस्तानातल्या तुर्कांशी, अजून कुठच्या इस्लामिक देशांमधल्या मुसलमानांशी आपलं आज वैर राहिलं नाहीये. पण <clears throat> त्यांच्या उकिरड्यावर बाटवल्या गेलेली बाडगी पिलावळ आज भारताचं इस्लामीकरण करण्यासाठी बाटलेली लोक उतावळी झालेली आहेत. बाडग्यांची बांग मोठी असते तशी त्या प्रमाणात सौदी अरेबियामध्ये, येमेनमध्ये, कतारमध्ये शिवलिंग बांधली जात आहेत, शिवमंदिरं उभी केली जात आहेत आणि अरब त्या शिवमंदिराच्या प्रार्थनांना, उपासनांना बसतायत. त्यांचा धर्म.